नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं तुमचं स्वागत आहे. मी आजपासून एक नवीन सिरीज चालू करतो, मायलेज सिरीज. आणि आज आम्ही आलो इथं संदीप गोमंतक हॉटेल आहे, तिथं आलेलो आहोत. आणि चला आतमध्ये जाऊन पाहू. इथं सुद्धा असं वाटतं मस्त जेवण भेटतं इथं, माशाचा ताव मारा भेटतं. तर आपण सुद्धा जाऊन बघूया आतमध्ये. तर चला पाहू शकता इथं आलेलो आहोत आपण, एका टेबलावरती बसलेलो आहोत. मेनू कार्ड आहे आणि आपण ह्याच्यात सुद्धा तुम्हाला काहीतरी ऑर्डर द्या.
अरे तू माझी तर ओळख करून दे.
आणि भाऊ आणि मी आणि आतिश आलाय. ही आता आमची सिरीज चालू होणार आहे. आणि आज आपण कुठे आलेलो आहोत आतिश सांग.
आज आम्ही आलो आहे गोमंतकला, प्रदीप गोमंतक हे आहे फोर्टमध्ये. तर खूप दिवसापासून अशी आमची इच्छा होती की आम्ही सिरीज चालू करूया, त्यामध्ये मम्मी आणि मी आम्ही असे नवीन नवीन हॉटेल तुम्हाला एक्सप्लोअर करू. आम्ही तिकडे जाऊ, आम्ही तिकडची डिश खाऊ आणि मग तुम्हाला सांगू तिकडे जा किंवा नका जाऊ. तर आज तो आमचा पहिला दिवस आलेला आहे. तर आज आम्ही सुरुवात करतो प्रदीप गोमंतक या रेस्टॉरंटपासून. तर आज आम्ही आलो आहे आणि इथे बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या डिश खायला भेटतात आणि त्याची चव कशी आहे, त्यांची क्वालिटी कशी आहे. तर हा इकडचा मेनू कार्ड आहे संदीप गोमंतक. तर इकडचे तुम्ही मेनू आणि त्यांचे प्राईस पाहू शकता. तुम्ही एक स्क्रीनशॉट काढून सुद्धा घेऊ शकता. आणि इकडे सुद्धा आहे चिकन मसाला. अशा प्रकारे मम्मीने इकडे प्रॉन्स फ्राय, अजून बोंबील फ्राय आणि सुरमई थाली आणि चिकन थाली असे आम्ही टोटल चार ऑर्डर दिलेले आहेत इकडे. तर आता आम्ही इकडे ऑर्डर मागवले आहेत. एकदा आम्हाला तुम्ही सांगू शकता का इकडे काय काय आहे?
हे एक प्लेट बोंबील आहे.
हां, हे झिंगा फ्राय,
अं, हे झिंगा फ्राय, हे राईस दोन भाकरी, सुरमई फ्राय, रस्सा, सोलकढी.
सुरमई पण तुम्ही पाहू शकता, मस्त मोठी आहे.
सुरमई फ्राय, ही मच्छीची मच्छी कढी, सोलकढी, या दोन भाकरी आहेत थालीमध्ये.
हां हां, ओके ओके. आणि ही चटणी आहे ना इकडे?
ही चटणी आहे, कांदा लिंबू.
आणि इकडे
इकडे पाच वडे आहेत, चिकन मसाला, चिकनचा रस्सा, सोलकढी, चटणी, कांदा लिंबू.
हां हां, कांदा आणि चटणी. तर मस्त इकडची टेस्ट खूप छान असते असे आम्ही यूट्यूबवर बघितलं आहे, त्यामुळे आम्ही आज इकडे टेस्ट करायला आलो आहे आणि आम्ही इकडे आता खाऊन बघतोय यांची टेस्ट कशी आहे.
आता मी काढून दिलेले आहे, मस्त असतात पनीर पंच पकवान. तर आता आपण जेवण बघूया, टेस्ट पाहूया आणि नंतर आपण सांगू.
दादा तुमचं नाव काय आणि गाव आपलं?
महेंद्र कोळी, गाव ताजपूर.
ओके.
इकडे पाहू शकता मंडळी, आपली कोलंबी फ्राय आलेली आहे आणि पाहू शकता पीस पण असे छान आहेत आणि मोठे आहेत आणि मस्त त्यांना रव्याचं आणि कोटिंग केलेलं आहे वरतून आणि छान वाटतं.
आणि असे मोठे आहेत, असे छोटे नाही आहेत.
तर आता आपण टेस्ट करून पाहूया.
पूर्णच टाकलास. <laughs> कशी आहे टेस्ट?
मस्त, एक नंबर आहे आणि एकदम कुरकुरीत आहे. मला बाहेर आवाज येताना टेस्टी पण एक नंबर आहे, भारी वाटतं. पैकी कोळंबी आहे, तर हिला मी दहा पैकी दहा मार्क देणार. खूप टेस्टी आहे, एक नंबर आहे
हो हो, दहा पैकी पहिल्याच आपल्या डिशला दहा पैकी दहा मार्क भेटलेले आहेत.
आणि आवडली मस्त. तुम्ही जर कधी आलात ना ती कोळंबी फ्राय घ्या, लय भारी.
एकदम मस्त आहे ती, ती घेतलीच पाहिजे इकडे आले तर.
घेतलीच पाहिजे. तर दहा पैकी दहा मार्क कोळंबीला. कोळंबीची चव आणि लय भारी एकदम, म्हणजे आतून एकदम मस्त टेस्टी आहे आणि बाहेरून क्रंची आहे, अशी कुरकुरीत पण आहे.
आणि असं कुरकुरीतपणा पण दिसतो एकदम त्यांच्यामध्ये.
आवाज येतो खाते वेळी, तर लय भारी आहे मस्त. कोळंबी पण ह्याला मस्त एकदम लय भारी.
मग
इकडे बघा, मी अशी सुरमई थाळी घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये अशा दोन तांदळाच्या भाकऱ्या आहेत, भात आहे, सोलकडे आणि सोलकडे पाहू शकता आतमध्ये असं कढीपत्ता वगैरे काही फोडणी दिलेली आहे काय काय हा तडका दिला काय माहित नाही.
तडका दिलेला आहे कढीपत्त्याचा.
कांदा लिंबू आहे, तिकडे सार आहे मच्छीचा. आणि सुरमई बघायला ना, सुरमईच्या पीस तुकडी पण खूप भारी मोठी आहे. हे बघा, मस्त तोडून दाखवते.
तोडून दाखव का सुरमई.
वाव, एक नंबर.
एकदम अशी शिजलेली आहे प्रॉपर अशी.
आणि सुरमई एवढे फ्रेश आहे ना, कारण मच्छी ना कोकणातले असल्यावर मच्छी कळतं, कारण फ्रेश मच्छी आणि अशी असे तर फ्रेश आहे आणि टेस्ट खूप छान आहे. आणि हिला सुद्धा छान असं कोटिंग दिलेलं आहे मस्त.
म्हणजे कोटिंगचे मसाले.
हा मस्त टेस्टच लय भारी आहे, एक नंबर आहे अशी सुरमई मस्त, मला तर आवडली.
तर इकडे आम्ही स्टार्टरला बोंबील फ्राय सुद्धा मागवला आहे. ते साईज पण बघू शकता, खूपच अशी मोठी आहे, एकदम लार्ज साईज आहे.
आणि मस्त एकदम बघा ना, लय भारी आहे बोंबील. हा हा एक नंबर.
हा हा एक नंबर शिजलेले पण आहे आतमध्ये.
हा आपण चटणी बरोबर पाहिजे, चटणी दिलेली आहे, मोठे लसणाची चटणी आहे ही. तर चटणी सोबत खाऊया.
मस्त एकदम. तुला बघून आता माझ्या तोंडाला पाणी आलंय.
एक नंबर असा आतून एकदम मऊ लुसलुशीत आणि बाहेरून एकदम क्रंची आहे असा बोंबील.
मऊसूर एकदम,
तर पाहू शकता इथं सुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा,
आणि आवाज सुद्धा येतो ते तोडताना.
एक नंबर असा हा बघा.
आज तर मज्जाच मज्जा आहे. मग तू याला आता किती मार्क देणार बोंबीलला, बोंबील फ्रायला?
तिला दहा पैकी आठ मार्क देणार.
दहा पैकी आठ मार्क. हो,
सुरमई तर टेस्टी केली तुम्ही पाहू शकता. हे बघा, एक नंबर. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. एक नंबर असे सुरमईचा तर काही जबाबच नाही. सुरमई एक नंबर असे.
सुरमई ऑलवेज फेवरेट.
सुरमई तर सुरमईला दहा पैकी, सुरमईला दहा पैकी दहाच मार्क.
हो हो, दुसरी डिश आपली दहा पैकी दहा मार्क.
लय भारी, एक नंबर आहे मस्त. ते चव ना जिभेवरती रेंगाळत राहते, लय भारी वाटतं, एक नंबर असे. भाकऱ्या आहेत आपल्याला दोन अशा भाकऱ्या आलेल्या आहेत तांदळाच्या. तर भाकरी पण पाहू शकता, बघा मोठी आहे अशी आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत आहे. तर भाकरी खाऊन बघूया आपण.
आता मच्छीचं सार आहे, मस्त आहे, एक नंबर. म्हणजे आपण जसं बनवतो ना कोकम वगैरे घालून तसाच आहे, मस्त टेस्टी आहे.
आपल्याला गावची चव इकडे उतरले आहे गोमंतकमध्ये.
हम्म. गावची चव अशी वाटते, कोकम असल्यामुळे गावची चव असताना. इकडे आहे सोलकढी. मी सोलकढी पण पिऊन बघते, कारण मी कढीपत्ता टाकलेला अशी फर्स्ट टाइमच सोलकढी बघते. तर पहिल्या सोलकढीची टेस्ट मस्त आहे, एक नंबर. म्हणजे थोडासा तिखट आणि कढीपत्ताचा फ्लेवर आहे आणि तडक्याचा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये, खूप भारी आहे सोलकढी पण एक नंबर अशी. सोलकढी म्हणजे आमच्या कोकणातली फेमस आहे सोलकढी, मस्त एक नंबर.
सुरमई थालीला तू किती रेटिंग देणार?
हम्म. तर याला दहा पैकी दहाच देणार, कारण मला तर लय आवडलेली आहे, भारी आहे, एक नंबर आहे अशी. मग दहा पैकी दहाच देणार. हा. चटणी द्या थोडीशी जरा,
तर इथे म्हणजे चटणी तुम्हाला पाहिजे तेवढी भेटणार इकडे.
येस,
ओके
रस्सा पण अनलिमिटेड आहे काय दादा?
भेटेल.
हा, आणि चटणी लसणाची आहे ना?
ओके म्हणजे
लसूण, कांदा, अ, चिंच, अद्रक, हरा मिरची.
हा, लय भारी आहे. तर बघा दादानी दादानी पूर्ण चटणी आणून दिलेली आहे आणि चटणी पण एक नंबर आहे, टेस्टी आहे.
पण एक.
सोलकढी पण भेटेल.
सोलकढी पण भेटेल ना? हा ठीक आहे. तर
सोलकढी जास्त करून कुठे देत नाही अनलिमिटेड,
हा हा.
तर सोलकढी तर पाहू शकता म्हणजे सोलकढी पण भेटेल, पण सोलकढी पिते आणि मागते, सोलकढी भारी आहे.
आपल्याकडे भेटते. ठीक.
चला
तर आता माझा नंबर आहे इकडे. तर इकडे चिकन मसाला आहे, चिकनचा रस्सा आहे, सोलकढी आहे, चटणी, कांदा आणि पाच वडे दिलेले आहेत आणि त्यामध्ये राईस सुद्धा येतो. सर्वप्रथम म्हणजे कोकणातले वडे आणि गोमंतकमधले वडे खूप फेमस आहेत, ते आपण तोडून बघूया आतमध्ये कसे आहेत, ते आपण टेस्ट करून बघूया. असं वाटतं मी गावाला येऊन खात आहे, खूप चांगलं टेस्ट आहे. ते इथे बघू शकता, चिकन सुद्धा असे प्रॉपर असं शिजलेलं आहे. तर ते आपण आता एक ट्राय करून बघूया वड्यासोबत. जसं आपण गावाला चिकन बनवतो ना, म्हणजे खोबरा कांद्याचा वाटण असतं, सेम टू सेम ती पद्धत आहे. साधं सिंपल, जसं आपण घरगुती गावाला चिकन बनवतो ना, सेम त्या पद्धतीचे चिकन आहे. तो खूप आवडला,
पाहू शकता अतिशय चिकन थाली सुद्धा आहे आणि त्याला खरंच खूप छान आवडलेलं आहे आणि दिसतंय पण एकदम भारी दिसतंय. सो वाटीत ग्रेव्ही बघत ना लय भारी वाटतंय, एक नंबर असं.
एक नंबर.
आणि वडे पण खाऊ शकता तुम्ही, वडे तोडून दाखवा जरा, आतून पण भारी आहे.
वडे पण मस्त फुललेले आहेत, ते आता थंड झालेत म्हणून ते नरम झालेत, नाही तर वडे पण एकदम मऊसूद आले.
हो, कारण आम्हाला आम्हाला व्हिडिओ करेसपर्यंत जेवण इकडे थंड होतं.
बघा मस्त एकदम. म्हणजे आम्हाला व्हिडिओ म्हणजे आम्हाला व्हिडिओ करेपर्यंत जेवण इकडे थंड होतो. तर आता आपण अजून एक बाईट घेऊया. एक नंबर ग्रेव्ही आहे, एकदम माझ्या घरच्यासारखी, गावच्यासारखी, एक नंबर. सोलकढी ना मला वाटतं कमीत कमी या सोलकढी मी दोन ते तीन ग्लास पियेन, एवढे एक नंबर आहे सोलकढी.
आता मंडळी इकडे आता आमचं जेवण झालेलं आहे आणि जेवण घेतो, नाही तर जेवण आमचं गार होईल.
मस्तपैकी आतली पण शिजलेली आहे प्रॉपर, म्हणजे पूर्ण ताजी ताजी आहे. हा कलर बघा, हा कलर आपल्याला दर्शवतो की कोळंबी पूर्ण ताजी आहे.
मस्त. किती मार्क देशील तू सांग.
दहा पैकी दहा.
हा हा, ते परफेक्ट आहेत ना?
जे तू मार्क the less ना, वर्थ आहे, परफेक्ट, आणि खरंच परफेक्ट आहे, एक नंबर आहे.
हा
दहा पैकी दहा.
हा, मालवण.
हे मालवण कोकणातले वडे आहेत,
हा, मालवणचे तिकडचे वडे.
म्हणजे आपल्या म्हणजे आपण कोकणातलं अजून कोकणाचं स्टार्टिंग आहे, म्हणजे आपला मंडणगड तालुका, तिकडचे वडे कसे तुम्ही तर आपले व्हिडिओ पाहतातच, ते पूर्ण जाडे जाडे असतात.
हा हा हा, वेगळे असतात ते. हा,
हे कसे आतून पोकळ असतात आणि पण टेस्ट त्यांची पूर्ण अलग असते.
आणि जेवण घेतो आम्ही लवकर आलो, कारण मग लवकर आलो तर गर्दी नाही भेटणार ना. लेट आलं तर गर्दी भरपूर होते. तर लवकर लवकर बघा, तर तुम्ही पाठीमागे बघू शकताय बघ किती गर्दी आहे.
हा, आणि दुसरी वाटी असा रस्सा आणून दिलेला आहे. तो रस्सा आपण पूर्णपणे आता मिक्स करूया.
तर इकडे बघा, दादाने बघा सोलकडे सुद्धा आणून दिले नाही बघा.
सोलकढीचा ग्लास सुद्धा
हे बघा, सोलकडे पण आणलेले आहे.
भात सुद्धा आलेला आहे. भात पण भात पण मस्त जाडसर आहे, सुटसुटीत आहे पूर्ण. तर ह्यामध्ये आपण कोकमकडे टाकूया. एक नंबर, म्हणजे जसं जुने आठवण जागी झाले, जसं आपण अगोदर गावाला साईडला खायचो, त्यामध्ये आज सार टाकून आणि चिकनचा पीस असा मस्त एक घास बनवलाय.
हा बघ, सार आणि
जन्नत.
मस्त, एक नंबर. संदीप गोमंतक तर इथे आलेलो आहोत आणि जेवण खरंच खूप टेस्टी आहे.
अजून एक घास बनवतो, कोळंबी घेतो, बोंबील फ्राय घेतो, एक चिकनचा तुकडा, मस्तपैकी लिंबू आणि मस्त सर्व असा एक नंबर. म्हणजे
मस्त, तोड नाही.
तोड नाही म्हणजे तोडत नाही, एक नंबर कॉम्बिनेशन.
हा.
आमचं मस्तपैकी फुलली एकदम जेवण झालेलं आहे. हा मम्मी,
फुल एकदम तृप्त झालो, मस्त जेवण झालं आणि पाठी खूप गर्दी आहे, तर आम्ही आता पटापट निघतो, घाई करतो निघायची.
बघा पूर्ण खूप गर्दी आहे म्हणून आम्ही सुद्धा घाई करतो इथून निघायची. फुल्ली असा गर्दी झाली आहे. आलो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती. सगळेजण असे थाल्याच मागवत आहेत इथे. आपलं बिल झालेलं आहे आठशे तीस रुपये.
हे जेवण तर झाले आणि बाहेर बघायला ना वेटिंगला भरपूर असे माणसं आहेत आणि सगळे आतमध्ये पण भरपूर गर्दी आहे.
तुम्ही इकडे बघू शकता, हा आपला फोर्टचा एरिया आहे. तिथं राईट मारला की सी एस टी येतो आणि तिथे जा संदीप गोमंतक आहे. तुम्ही आत्ताच लाईन बघू शकता किती लाईन आहे. आतमध्ये तर भरपूरच गर्दी आहे, पण तिकडे बाहेर तुम्ही लाईन बघू शकता.
आम्ही तर जेवण बाहेर आलो आणि खरंच खूप छान जेवण होता, मस्त टेस्टी होता. आम्ही गेलो तेव्हा गर्दी तर नव्हती आणि नंतर बघायला ना तर एवढी गर्दी झाली ना.
नंतर बघू शकता अजून सुद्धा लाईन आहे तिकडे. आणि आता दुपारचे वाजले एक दीड वाजले, तर आम्ही तिकडे बारा वाजता पोहोचलो होतो. पण आम्हाला तिकडे खूप गर्दी भेटली, कारण आम्ही एकदम चुकीच्या टाईमला गेलो होतो. आम्हाला शूटिंग करायला एवढं जास्त काही भेटलं नाही, आम्हाला किचनमध्ये जायला सुद्धा भेटलं नाही.
हो, आणि गेलो तेव्हा गर्दी थोडी कमी होती आणि नंतर जसं वेळ वाढत गेला तशी गर्दी भरपूर व्हायला लागली.
ॲक्च्युली हा म्हणजे वर्किंग एरिया आहे. तिथे बाहेरून बाहेरून माणसं जॉबला येतात, ते आज जेवायला तिकडे आलेले आहे.
हा, आणि ती जेवायला तिथेच येतात, कारण घरगुती जेवण भेटतं ना, टेस्ट एकदम छान असतं, मस्त असतं.
आणि आपण आज लंच टाईमलाच गेलो होतो.
हो, त्याच टायमाला गेले कारण आतमध्ये आम्हाला किचनमध्ये पण जायचं होतं, तर ते ओनर बोलले की जाऊ शकतो, पण आज जाम गर्दी आहे.
त्यांचे ओनरसुद्धा खूप चांगले होते, फ्रेंडली होते, आमच्यासोबत चांगलेपणा बोलले.
आणि मस्त जेवण आहे, एक नंबर आहे. असं तुम्ही जर कधी त्या साईडला गेला तर नक्कीच जा.
जर तुम्हाला ही आमची मायलेकची सिरीज आवडली असेल तर हा आपला सिरीजचा पहिलाच व्हिडिओ आहे. असे आपण खूप व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला ही सिरीज आवडते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
हा, तुमच्या साईडला सुद्धा देखील असे कुठं हॉटेल वगैरे असतील ना खायच्या ठिकाण, ते सुद्धा तुमच्याकडे कुठं असेल तर आम्हाला नक्की सांगा. आणि जास्त
जर तुम्हाला ही सिरीज आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा,
तर करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर आणि व्हिडिओ धन्यवाद.
सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.